श्रावण सुरू झालाय. काही घरातून प्रत्येक सोमवारी तर काही घरातून संपूर्ण महिनाभर एक भक्तिमय वातावरण असतं. उदबत्त्यांचा सुगंध, घंटानाद आणि मनात भक्तीची भावना. पण या पवित्र महिन्यात 3 पूजेच्या गोष्टी आहेत ज्या नसतील तर पूजा अधुरीच वाटते. श्रावणात किंवा इतर वेळेला पूजा करताना आपण जेव्हा अष्टगंध लावतो तेव्हा तो एक सुगंध नसतो, तर एक शक्तिशाली आध्यात्मिक ऊर्जा असते. शिवपूजेमध्ये अष्टगंधाशिवाय अभिषेक पूर्ण होत नाही. प्राचीन काळात ऋषीमुनी अष्टगंध वापरत असत, कारण ते मन स्थिर ठेवतं. मी ॲमेझॉनवरून हा हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक असलेला अष्टगंधाचा बॉक्स मागवला आहे. तुम्ही सुद्धा वापरू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. प्लास्टिक किंवा स्टीलची थाळी आपण नेहमी वापरतो, पण पूजेमध्ये एक सुंदर थाळी असली तर ते वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करते. मी सध्या ही सुंदर ऑर्डर केलेली थाळी वापरत आहे. तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर ती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. श्रावणात रोज सकाळी उठून जर तुम्ही सुगंधित दिवा किंवा धूप लावता तर त्या सुगंधाने संपूर्ण घराचं वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. हे सुंदर असं शंकराचं धूप होल्डर वापरते. तुम्हालाही हवं असेल तर याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आजच ऑर्डर करा. तर मित्रांनो, श्रावणात ही तीन साधी पण प्रभावशाली गोष्टी आहेत ज्या पूजेला पूर्णत्व देतात. अष्टगंध मनशांतीसाठी, पूजा थाळी सकारात्मक ऊर्जेसाठी आणि सुगंधित धूप घरात देवत्व टिकवण्यासाठी. जर तुम्हालाही मी वापरत असलेली ही पूजेची गोष्टी आवडत असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि आजच ऑर्डर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.